जय जवान जय किसान. तर शेतकरी मित्रांनो, आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून कर्जदार गांडूळ खत प्रकल्पाच्या उद्देशाने आपण शेतकऱ्यामध्ये जी जनजागृती करायलो, तर आपल्या इथे चिंचगाव येथील रंगराव भुतनर मामा यांनी हा गांडूळ खत बेड घेतलेला आहे. हाला हे 10 वर्षापासून 15-20 वर्षापासून सेंद्रिय शेती करतात आणि हे घनजीवामृत, जीवामृत याच्या आधारे शेती करायची. पण तर मला सांगा, तुम्ही गांडूळ खत शेतीकडं का वळले?
ते गांडूळ खतामुळं काय होतं की हे खत आहे एकदम बारीक होते आपल्या चहाच्या पत्तीसारखं. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला पेरायचं असेल किंवा जमिनीमध्ये टाकायचं असेल तर ते काय होतं की आपल्याला सोपं जाते. जास्तीत जास्त काय जमिनीमध्ये पुन्हा गांडूळ खत त्यामुळं काय होतं, आपल्याला जे रुमीचा त्रास आहे तो काय तो कमी होतो. त्या कारण रुमीमुळं काय होतं की आपल्या पिकाचं अतोनात नुकसान होते आणि ते सुद्धा याच्यातून आपल्याला काय होतं टाळल्या जाऊ शकते. म्हणजे आपल्याला जे रुमीमुळे जे आपल्या पिकाचं सोयाबीन कोणत्या हळदीला जे रुमी लागायली म्हणजे याचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो.
आणि तुम्हाला शेतामध्ये पुन्हा राबण्यासाठी हे जे शेणखताचे ढेपशे आहेत हे मिसळायला जास्त काळ लागू लागला का?
जास्त लागते, जास्त लागते.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे शेणखताचे असे ढेपशे व्हायले हे शेतामध्ये मिक्स व्हायला 1 ते 2-3 वर्ष लागायले आणि आपण शेणखत टाकून आपल्याला जे पिकाला जे पोषण तत्व पाहिजे ते मिळणं झाले. त्यामुळं यांनी विद्यापीठातून आणि बऱ्याच शेतकऱ्याचं मार्गदर्शन घेऊन यांनी आपल्याला संपर्क केला आणि गांडूळ खताकडं वळाले. आणि तर तुम्ही युवा शेतकऱ्यांना काय सांगू शकाल सेंद्रिय शेतीबद्दल?
आता सेंद्रिय शेतीबद्दल इतकं सांगतो की आता हे जर आपण हे आता आपल्याला जर शेणखत लागत असेल तर आपल्याला काय करावं, ट्रॅक्टरनं टाकावं लागते आणि त्याची जे म्हणजे प्युरिटी आहे समजा त्याची जे उपलब्धता आहे ते काय होते कमी होऊ शकते. परंतु हे जर आपण 4 क्विंटल जरी टाकलं तर एका ट्रॅक्टरमध्ये जे आपल्याला एका एकरला जर 10 ट्रॅक्टर 4 ट्रॅक्टर लागत असतील तर आपल्या एका ट्रॅक्टरमध्येच आपलं काय होतं की 2-4 एकर जमीन होऊ शकते. आणि याच्यामध्ये जर आपण ते जीवामृतम सोडलं तर आणखी काय होते की आपल्या याच्यामध्ये गांडूळ खताबरोबर काय होते आपल्या जीवाणूसुद्धा काय होते याच्यामध्ये संख्या येते आणि आपल्या जमिनीमधचा सेंद्रिय कर्बसुद्धा काय होते याच्यामुळे वाढू शकतो. आणि याच्यामधून जे वर्मी वास आहे ते सुद्धा काय होते आपल्या पिकाला काय होते पोषक राहणार. त्याच्यामुळं आपण त्याची फवारणी केली की आपल्या म्हणजे जे हार्मोन्स राहते पिकाला लागतात ते सुद्धा काय होतं या वर्मी वासमुळे काय होतं मिळतात.
तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं आणि तुम्हाला अधिक गांडूळ खत प्रकल्पाची माहिती असेल तर शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, कर्जदार गांडूळ खत प्रकल्प, मरडगा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे नक्कीच संपर्क करावा. तसेच आपण या भागातील असाल तर रंगराव भुतनर मामा यांचं पण आपण सेंद्रिय शेतीबद्दल मार्गदर्शन नक्कीच घेऊ शकता. जय जवान जय किसान.